गेल्या 35 वर्षांपासून अर्थकारणात सक्रिय असलेल्या व हजारो सभासदांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या शिवशक्ती सहकारी पतसंस्था लिमिटेड शिवथरच्या कोरेगाव शाखेचा स्थलांतर समारंभ आमदार महेश शिंदे व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच पार पडला. तब्बल 12 शाखा व 110 कोटी रुपयांच्या ठेवी असलेल्या शिवशक्ती सहकारी पतसंस्था लिमिटेड शिवथरची कोरेगावातली सातव्या क्रमांकाची शाखा असून टोटल 12 शाखा कार्यरत असून सुमारे 13,000 सभासद या संस्थेचे असून चढता आलेख असून हजारो सभासदांचा विश्वास या संस्थेवर आहे. नलवडे कॉम्प्लेक्स, आझाद चौक येथून क्षीरसागर प्लाझा येथे रेणुका माता मंदिराशेजारील शांतीनगर येथे या शाखेचा स्थलांतरण समारंभ आमदार महेशदादा शिंदे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, नगराध्यक्ष दीपाली बर्गे, चेअरमन प्रभाकर साबळे व सर्व संचालक मंडळांच्या सभासदांच्या उपस्थितीत आज फीत कापून करण्यात आला. यावेळी नियमित कर्जफेड करणाऱ्या कर्जदारांचा विशेष सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत प्रशासकीय मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन साबळे यांनी केले. चेअरमन प्रभाकर साबळे यांनी संस्थेच्या गेल्या 35 वर्षांचा प्रवासाचा भाषणातून उलगडा केला व कसा चढता आलेख असून हजारो सभासदांच्या विश्वासास पात्र ठरलो याबाबत सविस्तर माहिती दिली. आमदार महेशदादा शिंदे यांनी आपल्या मनोगतात संपूर्ण संचालक मंडळाचे व कर्मचाऱ्यांचे विशेष कौतुक केले. शिवशक्ती पतसंस्था ही छोटे मोठे व्यापारी, उद्योजक, शेतकरी, युवा उद्योजक यांना मोठी पाठबळ देणारी संस्था असून त्यांना भविष्यात कोणतीही अडीअडचण आल्यास लागेल ती मदत करू असा शब्दही त्यांनी संचालक मंडळ व सभासदांपुढे दिला. आमदार महेश शिंदे यांना श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालकांनी विशेष गौरव केला. कार्यक्रमात जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्ष दीपाली बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, नगरसेवक सागरभाऊ विरकर, साईप्रसाद बर्गे, संतोष काका बर्गे, रशीद शेख, दीपक कांबळे, आशिष क्षीरसागर, फरदीन मुजावर, ज्येष्ठ नेते श्रीमंतभाऊ झांजुर्णे, ज्येष्ठ मार्गदर्शक BS Chavan sir, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मधुकर जाधव, विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमात chairman Prabhakar Sable, vice chairman Madhukar Nalawade, प्रशासकीय मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन साबळे, संचालक हनुमंत यशवंत साबळे, रमेश नारायण साबळे, युवराज श्रीपती कांबळे, भानुदास गुलाब कदम, प्रशांत मुकुटराव साबळे, शशिकांत विष्णू सावंत, अभिषेक गोरख माने, वीरेंद्र इंद्राज कदम, निलेश श्रीरंग फाळके, शोभा रणजित सिंह कदम, रंजना शिवाजी कदम, किसन गणपती गोडसे, गणेश विश्वास कदम, शाखा व्यवस्थापक सौ गायत्री गणेश सावंत, सर्व कर्मचारी, सभासद, नागरिक उपस्थित होते. सर्व 12 शाखांमध्ये सोने गहाण कर्ज, तारणी कर्ज, विणतारणी कर्ज, महिला स्वयंरोजगार कर्ज, SMS banking, NEFT, RTGS सुविधा, स्पेशल सेव्हिंग ठेव, संकल्प ठेव योजना, आकर्षक ठेव योजना, लॉकर सुविधा अशा सर्व सोयी सुविधायुक्त व हजारो सभासदांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या शिवशक्ती सहकारी पतसंस्था लिमिटेड शिवतरचा लाभ घ्यावा असे आवाहन संचालक मंडळांनी यावेळी केले.
आम्हाला वेळ दिला आणि आज या ठिकाणी नवीन ठिकाणचं आपण उद्घाटन केलं. आम्ही गेले 35 वर्षापासून ही शिवशक्ती सहकारी पतसंस्था चालवित आहोत. आपलंही लक्ष असतं नेमकी ही कशी माझ्या मतदारसंघातील संस्था कशी चाललेली आहे आणि ग्रामीण भागामध्ये संस्था चालवत असताना आमच्या पुढेही खूप अडचणी आहेत. वसुलीच्या अडचणी असतील, आणखी अनेक अडचणी असतील, व्यवसाय वाढीच्या असतील, संस्था नफ्यामध्ये ठेवण्याच्या असतील, परंतु आमचं सर्व संचालक मंडळ पहिल्यापासून सक्रिय असं संचालक मंडळ आहे दादा. प्रत्येक गेल्या 35 वर्षापासून आम्ही प्रत्येक महिन्याला संचालक मंडळाची मीटिंग सर्वांच्या उपस्थितीत होत असते. सर्व संचालकांच्या चर्चा विचार विनिमयानं संस्थेचं कामकाज आम्ही चालवत असतो. लोकशाही पद्धतीनं संस्थेचं कामकाज आम्ही चालवत आहोत. हे सर्व करत असताना संस्थेच्या पुढं अनेक अडचणी येत असताना आपल्या पुढं पण आम्ही बऱ्याच वेळा येत असतो की ही अडचण आहे, ती अडचण आहे. आपणही अगदी वडीलकीच्या नात्यानं या संस्थेकडे पाहून संस्थेच्या काही अडचणी असतील तर निश्चितपणे मार्गदर्शन करता, अडचणी सोडवण्यासाठी आपल्याकडून आम्हाला खूप सहकार्य होत असतं. आज या ठिकाणी सांगता येईल की गेले 35 वर्ष ज्यावेळेला संस्था चालू आहे त्यावेळेला ही ग्रामीण भागातील संस्था आहे आणि आज संस्थेबरोबर 14,000 सभासद जोडलेले आहेत. आज सर्वच पतसंस्था चळवळीच्या पुढं महाराष्ट्रातील असेल, देशातील असेल, प्रश्न असा उपस्थित राहिलेला आहे की तुमच्याकडे असलेला निधी व्यवस्थित कर्ज म्हणून देण्यासाठी योग्य त्या पद्धतीनं ग्राहक मिळणं, कर्जदार मिळणं ही एक दुरापास्त होत चाललेली गोष्ट वाटायला लागली. परंतु संचालक मंडळामध्ये आम्ही यावर अतिशय चांगल्या पद्धतीनं चर्चा करत असतो आणि याच्यातून गेल्या 2 वर्षापासून संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये, शाखेच्या कार्यक्षेत्रामधील राजाभाऊ आम्ही सर्व व्यावसायिकांच्या आता भेटी घेतोय आणि सर्व व्यावसायिक आमच्याशी कसे जोडले जातील याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे आणि त्याच्याप्रमाणे आमचा कर्मचारी सकाळी 8 पासून कार्यक्षेत्रामध्ये आता जातोय आणि जिथं जिथं शाखा आहे तिथं तिथं आम्ही कार्यक्षेत्र ठरवून घेतलेलं आहे. किती.
या संस्थेचे साठी विशेष प्रेम असणारे या तालुक्याचे नेते श्रीमंत भाऊ झांजुर्णे आणि माझे मार्गदर्शक, आता तुम्ही त्यांना ऐकलं, माझ्यावरती नितांत प्रेम आणि माझंही त्यांच्यावरती प्रेम आहे, ते आमचे BS Sable sir आणि BS Chavan sir आणि दुसरे आमचे भाऊसाहेब चव्हाण, दोघेही माझे मार्गदर्शक आज या ठिकाणी उपस्थित राहिलेत. याचबरोबर या संस्थेचा संपूर्ण कर्मचारी वृंद, विविध भागातून आलेले सर्व ग्राहक आणि प्रभाकर दादांच्या संस्थेवर प्रेम करणारे सर्व त्यांचे सहकारी मित्र, बंधू आणि भगिनींनो, साधारणतः 110 कोटीची ठेवी असणारी ही संस्था आज आपल्या मतदारसंघातली आहे, याचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे. लक्षात घ्या, 13,000 सभासदांना एकत्र जोडून काम करणं हे काही सोपं काम नाही आहे. आज आम्हाला पण माहिती आहे, सहकाराच्या पुढचं फार मोठ्या प्रमाणावरती आज आव्हान आहे आणि त्यातलं सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे एका बाजूला नॅशनलाइज बँकांना फार मोठ्या प्रमाणावरती सरकारकडून पॅकेज मिळतं, मदत मिळते, परंतु ग्रामीण भागामध्ये मोठ्या बँकांना मोठे इंडस्ट्रियलिस्ट मिळतात, मोठी सगळी लोकं त्यांच्याकडे व्यवहार करायला येतात, ते सोपं जातं. परंतु सामान्य माणसांमध्ये ज्या लोकांना कोणच नसतं, थोडक्यात सांगायचं झालं तर बँक जेव्हा नाही म्हणते, कोणच नाही म्हणतं, त्यावेळेला पतसंस्था ठामपणे उभं राहतात आणि आपल्या गोरगरीब सामान्यांची आर्थिक स्थिती मजबूत करण्याचा आणि त्यांना आर्थिक ताकद देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात. आपण सुद्धा प्रभाकर दादांनी सांगितलं की एवढं सोपं नाहीये पतसंस्था चालवणं, बऱ्याच वेळेला बऱ्याच ऍडजस्टमेंट होतात, परंतु मधला जो काळ होता, आणि मी स्पष्ट सांगतो, फलटण ट्रेडर्स सारखी संस्था होती, ग्राहकांनी लक्षात घेतलं पाहिजे. चांगली चालणाऱ्या पतसंस्था या जिल्ह्यातल्या फक्त अफवेमुळे संपलेल्या आहेत, लक्षात घ्या. फक्त अफवा, एक अफवा सगळी संस्था संपवते. हे पहिल्यांदा ग्राहकांनी लक्षात घेतलं पाहिजे की अफवेवरती लक्ष ठेवायचं नाही. मग असं जर ब्लॅकमेलिंग चालू झालं तर ह्या संस्था टिकणार नाहीत. आज सर्वस्वपणाला लावून ह्या सगळ्या संचालकांनी प्रभाकर दादांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन आज एक काहीतरी उभं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय आणि हा जो प्रयत्न आहे ह्याला सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. मग कोणतरी सांगतंय कॅनरा बँक बुडणार आहे, रांगाच्या रांगा लागतात, ही बँक बुडणार आहे, रांगाच्या रांगा लागतात. अरे तुम्ही मला सांगा, आज 110 कोटीची ठेव आहे, 80 कोटी तुमचे कुठं गेलेले आहेत? कर्ज वाटप केलेलं आहे. तुमच्या ठेवींना जर तुम्हाला व्याज पाहिजे असेल तर कर्ज वाटप झालंच पाहिजे. जर तुम्ही 110 कोटी रुपये एक दिवसात काढायचे म्हणले, शक्य आहे का? संचालकांच्याकडे किती राहतात? 30-40 कोटी राहतात. बफर स्टॉक जो दिलाय RBI तोच राहतो. म्हणजे चुकीच्या पद्धतीनं आपल्या स्वतःच्या अपप्रचाराला बळी पडून बऱ्याच संस्था संपलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. सगळ्या ग्राहकांनी एक गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे, आपण ज्या संस्थेशी निगडीत आहोत त्याच्यावरती प्रचंड विश्वास ठेवला पाहिजे. विचार करा, 110 कोटी ठेवीपर्यंत गेलेत, ह्या 500 कोटीपर्यंत ही संस्था कशी जाईल हा विचार आपण केला पाहिजे.
त्याचप्रमाणे त्यांच्या सहकारी तसेच त्यांच्याबरोबर असणारे नगरसेवक, कारण मला सर्वांची काही नावं घेता येणार नाहीत, सर्व उपस्थित नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष सुनीलजी बर्गे, त्याचप्रमाणे राजाभाऊ बर्गे आणि सातारा जिल्हा समितीचे सदस्य राहुल बर्गे, त्याचप्रमाणे आमच्या शाखेचे सर्व कर्मचारी वर्ग, त्याचप्रमाणे संस्थेचे सर्व संचालक व निमंत्रित सर्व महिला भगिनी, सभासद, ग्राहक वर्ग या सर्वांचं मी संस्थेच्या वतीनं हार्दिक असं आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या या कार्यक्रमासाठी आम्ही दोन वेळा गेलो होतो दादांच्याकडं की आम्हाला तुमची वेळ मिळाली पाहिजे. त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून सुद्धा त्यांनी आम्हाला आज वेळ दिली आणि पाहिलं तुम्ही आता त्यांचा जो कार्यक्रम सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही पाहतो, 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत सुरू असतो.